नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आज शिवजयंती आहे आणि शिवजयंतीच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते आपल्याला दिवाळीपेक्षा कमी नाहीये. प्रत्येक मराठी माणसाचा स्वाभिमान, प्रत्येक मराठी माणसाचा अभिमान म्हणजे शिवजयंती. ह्याच शिवजयंतीची आपण वर्षभर वाट पाहत असतो. ज्या राजानं आपल्यासाठी एवढं आयुष्य घालवलं, आयुष्यभर संघर्ष केला, ज्या राजानं आपल्याला एवढा मोठा स्वाभिमान दिलं, मराठी म्हणून जगण्याची एक ओळख दिली, आपलं जे आज अस्तित्व आहे ते ज्या राजामुळे आहे त्या राजाची आज जयंती आहे. पण ज्यावेळेस मी शिवजयंती बघतो ना, वाईट वाटतं, कारण लोक फक्त शिवजयंतीपुरतंच महाराज महाराज करतायत, स्वतःच्या स्वार्थासाठी जयंती करतायत. भरपूर महाराज महाराज करतायत ना, त्यांचे सगळे दोन नंबर धंदे आहेत पाठीमागं. जगासमोर अशी इमेज दाखवायची की माझ्या इतकं महाराजांवर प्रेम कुणाचंच नाहीये. महाराज महाराज 12 महिने करत राहायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये महाराजांना इन्क्लूड करायचं, पण मागं सगळे दोन नंबर धंदे चालवायचे. ज्यावेळेस महाराजांची आरती होते त्यावेळेस असले फालतू लोक बोलवायचे आरती करायला की ज्यांची तिथं उभारायची लायकी पण नसते, ज्यांचे सगळे दोन नंबर धंदे असतात, ज्यांना सगळ्यात थर्ड क्लास फालतू नाद असतात, असले लोक ज्यावेळेस आरती करायला समोर येतात ना, वाईट वाटतं. आणि आपण काय करतो, मागं जाऊन टाळ्या वाजवतो, वा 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 वा, काय सुंदर स्वराज्याची स्थापना चालू आहे. पण ह्या गोष्टीला कोणी बोलत नाही आणि जो बोलतो ना त्याचा सगळे विरोध करतात, सगळे विरोध करतात. महाराजांवर प्रेम असतं ना तर तुम्ही ह्या गोष्टी केल्याच नसत्या. एक वेळी शिवजयंती नाही झाली तरी चालेल, पण अशा गोष्टी होता कामा नयेत, कारण आपण महाराजांचं पतन करतोय. काय महाराजांनी आपल्यासमोर आदर्श मांडलाय आणि आपण कुठल्या लोकांच्या मागे जाऊन टाळ्या वाजवतोय. आपण ह्या गोष्टीचा कधी विचारच करत नाही. वा वा वा, कुठला बी पैसेवाला दिसला की उचलून आणा, करायला आरती. अरे बाबा, त्याची पात्रता काय आहे, त्याचं जगणं बघा. पण ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष नाही देत. पैसे आहेत ना, बोलवा, आणि आपण काय करणार, जाऊन मागून टाळ्या वाजवणार, वा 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 वा. काय उपयोग आहे ह्या गोष्टींचा? नुसतं महाराज महाराज करायचं, मागं सगळ्या चुकीच्या गोष्टी करायच्या. जे लोक चुकीचं वागतायत त्यांना सपोर्ट करायचा, त्यांना आरतीला बोलवायचं. महाराजांचे जे विचार आहेत, महाराजांचे जे आचरण आहे ना, ते आपण आपल्या रिअल आयुष्यामध्ये आणत नाही आहोत. आपण किती जरी मोठा डीजे लावला, किती जरी मोठी जयंती केली ना, काही उपयोगच होणार नाही. आपण फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. महाराजांचं नाव घेतलं की आपलं वजन वाढतं म्हणून. पण जर खरं महाराजांवर प्रेम असतं ना, तर आपण ह्या गोष्टींना कधी प्रोत्साहनच दिलं नसतं. असल्या लोकांना कधी आपण पुढे बोलवलंच नसतं, ह्या लोकांना कधी उचलून धरलंच नसतं. ह्या गोष्टींचा समाजावरती काय इम्पॅक्ट पडतोय आपण कधी विचार करत नाही. आपल्याला काय करायचंय, 2 दिवसाची शिवजयंती आहे, परत काय बॅक टू नॉर्मल होतंय सगळं. पण ज्यावेळेस आपण असल्या चुकीच्या लोकांना आरती करायला बोलवतो समोर, त्यामुळेच पुढच्या पिढीच्या डोळ्यामध्ये ह्या चुकीच्या लोकांचा आदर्श निर्माण होतो. ज्यावेळेस 11वी 12वीची पोरं बोलतात ना, 2 नंबर धंदा केल्याशिवाय माणूस पुढेच जात नाही, त्यावेळेस वाईट वाटायला लागतं. कुठल्या स्वराज्याची पेरणी चालू आहे, कुठली पिढी आपण उभा करतोय.
आणि ह्या गोष्टीशी कोणाला देणं घेणं नाहीये. जे लोक आयोजक आहेत, जे लोक शिवजयंतीची तयारी करतात ना, तेच पूर्ण करप्ट आहेत. समाजाला असं भारी दाखवतात ना की आमच्या इतकं भारी कोणच नाही, पण मागं सगळे दोन नंबर धंदे आहेत. आणि लोकांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, तरी पण लोक डोळ्याला पट्टी बांधतात. आपल्याला काय करायचंय? जर तू शांत बसत असशील ना तर तुझं महाराजांवर प्रेम नाही. जर महाराजांवर खरं प्रेम असेल ना तर आपण ह्या गोष्टी कधी होऊ देणार नाही. भले आपण त्या गोष्टीला थांबवू शकत नसतो ना, आपण त्या गोष्टीविरोधात बोलू तरी शकतो ना, पण त्या लोकांना जर आपण टाळ्या वाजून प्रोत्साहन देत असू ना तर आपण महाराजांचे शत्रू आहोत. नाव घेणं फुकट आहे, कोणीही घेतंय. जर महाराजांचं नाव घ्यायला पैसे मोजावे लागले असतील ना, मग खरी अवकात कळाली असती. सगळी व्यसनं करायची. मध्ये तर एक माझ्याकडे पट्ट्या आला होता, म्हणला रायगडावर फक्त दारू प्यायची नाही, बाकीकडे सगळीकडे चालते. सगळ्या टपऱ्या ओपन करायच्या, शिवनेरी नावं द्यायची टपऱ्यांना, सगळी व्यसनं करायची, सगळ्या फालतू गोष्टी करायच्या. वरून असं दाखवायचं की वा वा, आणि परत वरून शिवजयंती आली की शिवाजी महाराज की जय, सगळेच वरी उभारणार. पण आपण जगाला धोका देऊ शकतो, स्वतःला नाही. आपण कुठल्या माणसाला मातीत घालतोय, आपण कुणाला अंधारात ठेवतोय हे आपल्याला कळत नाही. निदान आपल्याला या गोष्टी जगणं होत नसतील ना, जो माणूस चुकीचं वागतोय ना त्याला तरी आपण सपोर्ट नाही करायला पाहिजे. ज्यावेळेस आपण त्यांना सपोर्ट करत नाही ना, त्यावेळेस त्यांना त्या गोष्टीची लाज वाटायला लागते, यार मी चुकतोय. पण ती जर लोक सगळ्या चुकीच्या गोष्टी करतायत आणि आपण जर त्यांना जाऊन टाळ्या वाजवत असलं ना मागं, ते आणखी स्ट्रॉंग होत आहेत. मिरवणुकीला त्यांना 10-20 हजार रुपये खर्चाला जास्त नसतात, कारण वर्षभर त्यांनी भरपूर लुटलेलं असतं. आपल्याला वाटतं काय मोठा माणूस आहे, एवढ्या मोठ्या रकमा देतो, पण घेत असताना आपण कुठल्या माणसाकडून घेतोय हे बघायचं असतं. जर महाराजांवर खरं प्रेम असेल ना तर ह्या गोष्टींना कधी सपोर्ट नाही करायचा. एक वेळी शिवजयंती बारकी झाली तरी चालेल, महाराजांनी कधीच म्हटलं नाही माझी जयंती करा. जे स्वराज्याचं स्वप्न आहे ना ते आपल्याला पुढे घेऊन जायचंय, नाहीतर महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. कोणी तयारच नाही. आणि जे फ्रंटला आहेत ना त्यांच्यातच सगळी खोट आहे, बाकीच्यांनी काय बोलणार. आणि जर कोणी बोलायला लागला ना सगळे द्वेष करतात, सगळे. मध्ये 2-4 वर्षाखाली मी एकदा बोललो होतो ह्या सगळ्या गोष्टी, प्रश्न विचारला होता मी सगळ्यांना की आपण शिवजयंती का करायची. पहिल्यांदा 2 मिनिटं कोणीच नाही बोललं, नंतर बोलायला लागले महाराजांसाठी हे ते वगैरे वगैरे वगैरे. मी म्हणलं महाराजांचे विचार, महाराजांचे आचरण आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत घेऊन जायचंय, त्यासाठी शिवजयंती आहे. त्यावेळेस पण मला विरोध झाला, तो चुकीचं बोलतोय, शांत बस. मला खाली बसवलं. तेव्हापासून मी कधी बोललोच नाही नंतर, आणि मी शिवजयंतीला पण गेलो नाही. जर तुम्हाला राजांची किंमत कळत नसेल तर ती शिवजयंतीच नको आहे मला. महाराजांचे विचार स्वतःच्या आचरणामध्ये घेऊन स्वतः स्वाभिमानी राहणं हीच खरी शिवजयंती आहे. दुनिया मातीत चालली आहे म्हणून तिच्यासोबत वाहत जायचं नसतं. एकदा मी कॉलेजमध्ये असताना माझं मॅडमचं जरा थोडंसं झालं होतं ह्या गोष्टीवर. मला मॅडम म्हटले होते की सुजित प्रवाहाच्या विरुद्ध जायचं नसतं. मी मॅडमला म्हटलं, मॅडम जर प्रवाह आपल्याला मातीत घेऊन जात असेल तर असंही आपण मातीतच जाणार आहोत आणि असंही आपण मातीतच जाणार आहोत, मग लाचार होऊन जगायचं की लढून जगायचं हे आपण ठरवायचं असतं. पण त्यावेळेस माझ्यामध्ये तेवढी ताकद नव्हती, पण मी बोलत होतो. तर चुकीच्या गोष्टी आपल्या समोर घडतायत आणि आपण जर शांत बसत असलो ना तर काय आपण शिक्षण घेतलंय? कुठल्या महाराजांची मावळ्या घेऊन आपण मिरवतोय? आपल्याला लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टींची. सगळ्या गोष्टी चुकीच्या चालू आहेत, आपण टाळ्या वाजवतोय, वा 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 वा. आपल्याला काय देणे घेणंच नाही. ज्या माणसाला आपण आदर्श मानतोय, ज्या माणसाला आपण प्रतिष्ठित मानतोय, त्याचं पाठीमागं काय काम चालू आहे ह्या गोष्टी आपण कधी बघत नाही. मध्ये मी एक वाक्य लिहिलं होतं, समाजावर प्रचंड प्रेम करतो, मागं सगळे अनैतिक धंदे करतो. त्याने महाराजांची खोटी शपथ घेतली आहे, चार पैशांसाठी नीतिमत्ता विकली आहे. स्ट्रॉंगली लिहितो मी बऱ्यापैकी गोष्टी, लोकांना लागतं. आणि तीच लोक आहेत जी महाराज महाराज 12 महिने करत असतात. मी असं बोललं की वाईट वाटतं परत, मग सगळे मिळून विरोध करणार. पण आपल्याला ह्या गोष्टींविरोधात बोलता आलं पाहिजे. जर आपल्याला लोकांना खऱ्या महाराजांची व्हॅल्यू कळून द्यायची असेल ना तर आपल्याला खरं आयुष्य जगावं लागतं, खोट्या गोष्टींसाठी लढावं लागतं. मग त्या गोष्टीसाठी संपूर्ण दुनिया जरी आपल्या विरोधात गेली ना, आपल्याला फरक नाही पडला पाहिजे. त्याला म्हणतात महाराजांवर खरं प्रेम असणं. जर लोक माझ्या विरोधात जातील म्हणून जर आपण माघार घेत असलो ना तर आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्याच्या लायकीचेच नव्हत. पण झोमता असं बोलल्यानंतर सगळीच लोक असं करतायत असं मी म्हणत नाहीये, पण भरपूर गोष्टी मी अशा बघितल्यात म्हणून बोलतोय. पण ह्या गोष्टींविरोधात बोलणं गरजेचं असतं. जर कुणीच बोलत नसलं ना तर ही लोक स्ट्रॉंग होतात. सपोज एखादा माणूस प्रचंड गरीब आहे आणि जर त्याने एखाद्या वेळेस ह्या गोष्टी केल्या तर माणूस समजू शकतो. पण ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे ते सुद्धा लोक जर पैशासाठी जर खालच्या स्तराला जात असतील आणि महाराजांच्या नावाचा वापर करत असतील तर मग हे योग्य नाहीये. पण ह्यांना बोलणार कोण? बोलायला ताकद लागते, दम लागतो, विरोध सहन करायची ताकद लागते. आपण भरपूर अभिमानानं म्हणून घेतो आम्ही महाराजांचे मावळे, रोज स्टेटस ठेवतो. अशा लोकांच्या विरोधात बोल ना, नाव नको घेऊ, वृत्तीवर टीका कर. पर्सनली माझी कोणासोबत काहीही लढाई नाहीये, पण ह्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ना ह्या गोष्टींविरोधात बोललं पाहिजे. जर ह्यांना आपण जर सपोर्ट केला, ह्यांना जर आपण चांगलं बोलत राहिलो ना, ह्यांना कळणारच नाही आपण काय करतोय. आपण त्या महापुरुषाचं नाव घेऊन किती लोकांना अंधारात ठेवतोय, किती लोकांना मूर्खात काढतोय. लोकांना ह्या गोष्टी कळाल्या पाहिजेत. आणि ज्यावेळेस आपण असं जगायला लागू ना, ती खरी शिवजयंती आहे. मिरवणुकीत जाऊन नाचणं, नुसतं आरतीला सकाळ संध्याकाळ जाणं, शिवाजी महाराजांची गाणी वाजवणं म्हणजे शिवजयंती नाही. ह्या गोष्टींच्या विरोधात आपल्याला आवाज उठवता आला पाहिजे, ह्या गोष्टींच्या विरोधात आपल्याला बोलता आलं पाहिजे, ती खरी शिवजयंती आहे. आणि तेव्हाच महाराजांना आनंद होईल आपल्यावर. आपण किती जरी दाढी वाढवली, कपाळाला चंद्रकोर लावली, भगवी कपडे घातली, काय उपयोग नाहीये. जोपर्यंत ही आपण घाण काढत नाही ना तोपर्यंत उपयोगच नाहीये. आपल्याला ह्या गोष्टींच्या विरोधात बोलता आलं पाहिजे, नाहीतर काही शिवजयंतीचा उपयोग नाहीये. पण हे महाराजांना अभिप्रेत नाहीये. महाराजांना सुद्धा ह्या गोष्टी बघून वाईट वाटत असेल. ज्यावेळेस मी अभ्यास करत होतो त्यावेळेस मला एक गोष्ट क्लिअर झाली होती की आपल्याला ह्या गोष्टीबद्दल बोलायचंय, म्हणून मी नोकरीमध्ये नाही गेलो. कारण जेव्हा आपण नोकरीमध्ये जातो ना आपल्याला बोलताच येत नाही, सगळीकडून आपले हात बांधले जातात. भरपूर लोक आहेत माझ्या आयुष्यामध्ये, मोठ्या हायली पोस्टवर आहेत, एक शब्दही कोणी बोलत नाहीये. आपल्याला काय करायचंय? आपल्याला पगार भेटते ना, बास झालं. पण हे महाराजांना अभिप्रेत नाहीये. फक्त 2 दिवसासाठी मोठा लट डीजे वाजवून मोठी मोठी गाणी वाजवणं, मोठा लट खर्च करणं म्हणजे शिवजयंती नसते. आपल्याला महाराजांचे विचार आपल्या आचरणामध्ये आणता आले पाहिजेत, तेव्हा ती खरी शिवजयंती असते. जर आपण तसं वागत असू ना, तरच आपण महाराजांचं नाव घ्यायला पात्र ठरतो. अदरवाईज ह्या गोष्टींचा काही उपयोग नाहीये. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला थोडं बहुत ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.